सर्वांना आता स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त. तर आता बनवते चहा. वाजलेला आहे 6:30. आज जरा लेट झालं चहा बनवायला. आता बनवते, जरा पिते, फ्रेश होते. प्रांजलला स्कूलवरून घेऊन आले आणि म्हटलं आता चहा बनवा, थोडेसे भांडे ते घासायचे. तर आई अजून काय आलेले नाहीत, त्या घरी येत. तर मी बसले होते थोड्या वेळ, लोळे कंटाळा येतो मला आल्या आल्या, मग त्याच्यामुळे लोळत होते आणि मग हे केलं लागले. हा ए ते घालू नको दातात. हा दात घासायचे. हिचे ना दाताचे प्रॉब्लेम न व्हायला लागले. दात कसं काय दुखतोय काय माहिती, सगळं काय किडले, सगळे किडलेले दात सगळे त्याचे आलेले आहेत. तर आता काही ना काही प्रॉब्लेम चालूच असते. तर आता हिला दवाखान्यात घेऊन जावं लागत दातासाठी. माझे तर दात गेलेले आहेत कामातून, आता तिचे पण कामातून जायला लागले. बरं ठीक आहे, थांब आपण गप्पा मारूया, महत्त्वाच्या विषयावर बोलायचे, मग आपण लवकरच बोलूया. हिच्या आधी दात घासून घेते, चहा प्यायचे अजून. तर आता बसले, चहा वगैरे पिले, आता बसले. आई अजून काही आलेलं नाही, 7 वाजत आलेत. तर आता तुम्हाला माहिती महिना अखेर चाललंय सगळं. महिना अखेर म्हटलं ना सगळं अस्तव्यस्त होतं, सगळं म्हणजे सगळंच. आता असं नाही की तुम्हाला माहिती मी एवढे काही व्हिडिओ पोस्ट करत नाही, त्याच्यामुळं म्हणजे कसं थोडंसं पेमेंट तिकडलं तिकडं होतं. त्याच्यामुळं रोजच्या रोज व्हिडिओ जे पोस्ट केले तर आपल्याला पेमेंट येतं, नाहीतर व्हिडिओ जर पोस्ट नाही केले तर आपल्याला पेमेंट येत नाही. यूट्यूब काही असं नाही की अकाउंट खोलले ना तर यूट्यूब आपल्याला मनानेच पेमेंट देईल. तर माझ्याकडे काय असं पैशाचं झाडं नाही की हे व्हिडिओ काढते म्हणजे आमच्या घरच्यांना कसं वाटतं, हे व्हिडिओ काढतात म्हणजे यांना लगेच एका व्हिडिओचं लगेच पेमेंट येत असं ना, असं त्यांच्या घरच्यांचा गैरसमज आहे. आणि आता हे नाही की माझ्याकडं पगाराचे एकदम बंडल आणून देतात हातामध्ये, किती मी महिनाभर घर चालवण, तसं नाही. पैसे असते देतात, पण काय होतं आता प्रांजलची आता 2000 फी भरली शाळेची, 2 महिन्याची बाकी होती. आणि मध्ये आई गावी गेले होते त्यावेळेस आमचं घर चाललं थोड्या दिवस, 8 दिवस. आणि तर मग महिना अखेर होता, मग तर आता कसं ओरल चालू झाली, मी ते जपून ठेवत असते की महिनाभर पुरीत लहान लहान कसं दवाखान्यात वगैरे इमर्जन्सी जावं लागलंच म्हणून मी साईडलाच ठेवत असते पैसे शिल्लक म्हणून, नाही का इमर्जन्सी लागतील म्हणून. मग आता महिना अखेर झाला, तिच्या मेन टायमिंगला ओरल आली आणि मग ते 2000 रुपये मी भरले. आणि असं नाही की आपण हे करतो लयच पैसे आहेत आणि आपण लयच सेविंग केली. जे महिन्यात आपलं डेली बजेट असतं, याचे द्यायचे, त्याचे द्यायचे, त्याचे द्यायचे, याचे द्यायचे. तर असं वाटतं आहे ना, असं वाटतं की माझ्याकडे लयच पैसे आहेत. आता जसं की काल घर बघायला गेलतो तर तो माणूस बोलला की टोकन द्या म्हणून 10,000 जरी द्या, तर आपण
घर मालक.
आपण नुसतं देऊ जरी बोललो तरी त्यांना वाटतं अरे यांच्याकडे आता लयच पैसे आहेत. नुसतं देऊ जरी म्हटलं ना हा देऊ आपण देऊ शकतो, तरी घरच्यांना कसं गैरसमज होतं, अरे यांच्याकडे लय पैसे आहेत, यांनी लय सेव्हिंग करून ठेवले असते. आपला हा बोलण्यातून जातं हा आपण देऊ. आता प्रत्येक वेळेस आपण तिथं गेलो नाही नाही आता आमच्याकडे नाहीच आहे, आता आमच्याकडे नाही आहे, आता आम्ही नाही भरू शकणार. कुठं गेलं तर आपण पहिले शब्द काय हा हा भरू आता ती ना निगेटिव्ह नाही ना. तर कोणतं पण मोठी गोष्ट घ्यायची म्हटलं हाच शब्द आहे ना की नाही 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 ना म्हणू शकत ना. हा भरू आपण, मग ते कसे येतील कसं येतील ॲडजस्ट होतच ना. पण त्यांना असं हा बोललं तरी घरच्यांना कसं वाटतं अरे लय पैसेच वाटतं आता हे टोकन वगैरे द्यायला लागले असं तसं. तर महिन्याचं जे बजेट असतं जे पगारातलं ते महिना अखेरपर्यंत आपण सगळ्यांना दिलेलं असतं, शाळेची फी, लाईट बिल, किराणा वगैरे. आणि त्यातमध्ये आई 8 दिवस गावी होता तर आमचा मध्ये थोडासा खर्च झाला होता. तर असा खर्च होतो मधोमध. आणि महिना अखेर प्रत्येकाच्या घरी तारंबळ असती. आता आई पप्पा गावी गेलेत म्हणून थोडंसं होतंय, गावाला गेलेत ना पप्पा, नाहीतर इथं असते ते रोज भाजीला वगैरे आणतात. आईने आता ते गावी गेले तर आईने घर चालवलं वगैरे. पण माझ्याकडं कुठून येणार ना पैसे, माझ्याकडं कुठून येणार? तर मला असं वाटतं आपण ह्यांना म्हणजे नाही का, मुलगी जेव्हा येते सासरी तर त्यांची जिम्मेदारी असते ना की सांभाळायची. सासूला म्हणा किंवा आपण त्यांच्या घरी आलेलो असतो, ते आपल्या घरी नसते आलेले ना. तर आपल्याकडून कसं काय पैसे अपेक्षा ठेवतो ना, नाही ह्यांच्याकडे असतील म्हणून. आम्ही तुमच्या इथं आलेलो आहे, तुम्ही आमच्या इथं नाही आलेले, म्हणून तुमची जिम्मेदारी आम्हाला सांभाळायची. तर तुम्ही आमच्याकडून कसं काय की तुझ्याकडे असतीलच पैसे, तू आता एवढा 8 दिवस हे कर चालव म्हणून. माझ्याकडे कुठून येणार ना. मी शाळेची फी भरली, जे उरलेले होते शाळेची फी भरली, परत आत्तामध्ये काय 1000 रुपये काय होते ते, म्हणजे 2-3.5 हजारापर्यंत होते माझ्याकडं शिल्लक. ते पगारातले जे होते ना 3,500 रुपये ते होते माझे शिल्लक. पण मी शाळेला फी वगैरे भरली. पण माझ्याकडून कुठून येणार ना, पर्सनली माझ्याकडून कुठून येणार, नाही होऊ शकत ना ना. मी तुमच्या इकडं आलेली, तुम्ही तुमची जिम्मेदारी तुम्ही <laughs> सांभाळायचं. तुम्ही माझ्याकडे नाही आलेली, मी तुमच्याकडे आलेली. तर कुणाला पण म्हणजे ह्यांना म्हणा आईंना म्हणा, मी तुमच्याकडे आलेली, तुम्ही माझ्याकडे नाही आलेले तर की माझ्याकडे पैसे असं मी असं करेन मी तसं करेन. तर मी व्हिडिओज काढत नाही तर आपल्याकडे पगार तरी कसं आहे ना ना. आपण नुसतं हा म्हटलं की अरे हा यांच्याकडे पैसे येतात हां.
पाणी पाणी
तर असं सुनेचा हा सुनेला असं ना असं वाटतं अरे प्रीतीकडं म्हणा माझ्याकडं म्हणा ताईकडं म्हणा लय पैसे लय असं होऊन जातं. आपण नुसतं घराला जरी बोललं ना की आता हा आपण टोकन देऊ शकतो असं, अरे म्हणजे आहेत आता यांच्याकडे लयच पैसे आहेत.
नाही. आपण कसं काय, आपण आता हाऊसवाईफ आहेत, आपल्याकडून कुठून पैसे येतात ना? जे आहे ते शिल्लक होते ते देऊन टाकले, देण्यावर गेले माझे. कुठून येणार? समजा कुणाकडंच नसेल, माझ्याकडं नसेलच, तर मी काय करणार अशा वेळेस? काय करणार आपण? डोकं जरी आपडलं तरी अशा वेळेस कोणी विश्वास ठेवणार नाही. नाही नाही नाही, हिच्याकडं असतीलच, नाही हिच्याकडं असतीलच. अरे कसं काय असतील? तुमच्या डोळ्यासमोर एवढा खर्च झाला आहे म्हटल्यावरती कसं काय असतील? माझ्याकडं नसतील ना. तर असं सुनांना गैरसमज धरलं जातं. आपण नुसतं हा जरी बोललो तरी असं वाटतं, अरे यांच्याकडे लयच पैसे आहेत आता, हे हा बोलले टोकन द्यायचं ती, किंवा हे कोणत्या गोष्टीला एखादी गोष्ट घ्यायची म्हटलं तर हा बोलले. खर्च हे लहान लेकरं आहेत आणि होते, असं नाही की नव्हते. प्रांजलच्या शाळेची फी भरली तरी 5,000 रुपये फी बाकी प्रांजलची, ती 5,000 रुपये. हा चल चल. तर असं असं असतं. आपण एखाद्या गोष्टीला हा बोललो की आपल्या चांगलं तिथं तिथं गळ्याला फास लागते. अवघड आहे, लय अवघड. चला बाय बाय. आवडते, चहा पिली आत्ताच, आता भांडे घासून घेते, अजून नाही आहे आले. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ आवडले तर आता मी ना दोन दोन व्हिडिओ पोस्ट करत राहीन इथून पुढं. आता चांगला म्हणजे व्ह्यू येते, ते चांगले व्ह्यू येतात व्हिडिओंना, त्याच्यामुळं मला पण आता जरा बरं वाटतंय. नाहीतर मध्ये आता अजिबात व्ह्यू नव्हते येत आणि मग त्याच्यामुळं माझी बॅटरी लो झाली. आता तुम्ही चांगला सपोर्ट करताय, माझी स्टोरी तुम्ही जे ऐकताय, रोजचं जे गाराणं आहे ते ऐकताय आणि चांगले व्ह्यू येतात ते, तर भारी वाटते. चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ए जेव पटकन. प्रांजल मॅडमना दिलाय डाळ भात खायला, खा. तिला हे व्हिडिओ लय आवडतात फन विथ प्रसादचे, आवडीने बघते जेवताना, आहे का नाही? नको खाऊ दे ठेवून, तेवढं भात उचल, भात उचल प्लेटीतला. हां चला बाय बाय.